केंद्र आणि राज्य सरकारमधील भरती संदर्भात घेतल्या जाणाऱ्या सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याकरता ठाणे महानगरपालिकेच्या चिंता अनमोनराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेनं मुंबई विद्यापीठासोबतच करार केलाय पालिका आयुक्त सौरभराव आणि मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांच्या उपस्थितीत या करारावर मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथे स्वाक्षऱ्या करण्यात आल्या ठाणे महापालिकेच्या वतीनं आयुक्त सौरभ राव यांनी तर मुंबई विद्यापीठाच्या वतीनं रजिस्ट्रार डॉक्टर प्रसाद कानडे यांनी या करारावर सह्या केल्या मुंबई विद्यापीठाच्या कलिना कॅम्पसमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन या करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या प्रसंगी पालिकेचे उपायुक्त सचिन सांगळे संस्थेचे संचालक महादेव जगताप विद्यापीठाचे प्र डॉक्टर अजय भांबरे उपस्थित होते मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महापालिकेची चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्था यांच्यात झालेला हा करार ऐतिहासिक आहे नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरणात अभ्यासक्रमात अनेक प्रकारचे प्रयोग करण्याची संधी उपलब्ध असल्यानं अशा प्रकारचा करार करता आला असे कुलगुरू प्राध्यापक रवींद्र कुलकर्णी यांनी सांगितलं पदवीची तयारी करत असतानाच स्पर्धा परीक्षांच्या तयारीचं प्रशिक्षण मिळाल्यानं विद्यार्थी पदवी प्राप्त होताच पूर्ण आत्मविश्वासानं या परीक्षांना सामोरं जाऊ शकतील असा विश्वास कुलगुरू प्राध्यापक कुलकर्णी यांनी व्यक्त केला या करारानुसार ठाणे महापालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेद्वारे विद्यार्थ्यांना क्रेडिट देऊ करणारे करण्यात असं पालिका आयुक्त राव यांनी सांगितलं पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्णार स्पर्धा परीक्षेशी निगडित कोर्स पूर्ण केल्यावर क्रेडिट मिळणारे यूपीएससी सारख्या परीक्षेची तयारी जेवढी लवकर सुरू करता येईल तेवढं चांगलं असतं या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये थेट लाभ होईल याची डायरेक्टरेट ऑफ ठाणे म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि मुंबई विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा एम ओयू होतो आहे आता यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सी डी देशमुख सेंटर हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनसाठी खूप रिनाऊंड आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन किंवा स्पर्धात्मक ज्याला एम पी एस सी यू पी एस सी अशा सगळ्या वेगळ्या एक्झाम्स असतात मुलांची प्रिपरेशन खरं म्हणजे ग्रॅज्युएशन नंतर सुरू होते आता यामध्ये आम्ही मुंबई विद्यापीठ आणि ठाणे महानगरपालिका सी डी देशमुख सेंटर या दोघांनी मिळून असं मी ठरवलं की मुलं जेव्हा ग्रॅज्युएशनला ॲडमिशन घेतील त्यांना सगळे जे प्रिपरेटरी कोर्सेस आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनला त्या ओपन इलेक्टिवच्या माध्यमातून दिले जातील त्यामुळे ज्या मुलांना ते, ते कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची प्रिपरेशन करायचे ते ह्या ओपन इलेक्टिवच्या माध्यमातून ते कोर्सेस सिलेक्ट केले जातील ज्याला सी डी देशमुख कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन केंद्राचं तिथले एक्सपर्ट प्राध्यापकांचं मार्गदर्शन होईल त्याच्यामुळे ही जी विद्यार्थी आहेत कॉम्पिटेटिव्ह एक्झामला तयारी करताना ग्रॅज्युएशन करतानाच ते बऱ्यापैकी त्यांनी तयारी केलेली असेल त्यामुळे जेव्हा त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होईल तेव्हा ते पूर्ण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जाऊ शकतील